Satish Bhosale उर्फ खोक्या याच्या ग्लास हाऊसवर वन विभागानं कारवाई केली आहे. ही कारवाई झाल्यानंतर रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी तो परिसर पेटवण्याचा प्रयत्न केला. या आगीमध्ये जनावरांसाठी ठेवण्यात आलेला चाराही जळून नष्ट झालाय, तर गोठ्यातील काही जनावरांचाही मृत्यू झाल्याचं कळतंय. ही आग नेमकी कुणी लावली याची माहिती अद्याप कळू शकलेली नाहीये. Satish Bhosale याच्यावर करण्यात आलेली ही कारवाई आम्हाला न्याय आम्हाला न्याय आहे मात्र मान्य आहे, मात्र आमचं कुटुंब दहशतीत असून आम्हाला देखील न्याय द्यावा अशी मागणी Satish Bhosale याच्या कुटुंबानं केली आहे.
कारवाई चालली होती, म्हणजे कायद्याप्रमाणे जी चौकशी चालली होती ती आम्हाला मान्य होती. तर मग त्यांनी हे रात्री जो खळबळा केला आहे का घरंदारं जाळून टाकले आणि छोट्या मुली आहेत सात आठ वर्षाच्या, पाच सहा वर्षाच्या, दहा वर्षाच्या आतल्या मुली, आणि त्या मुलीवरती शेरडा गुरं सांभाळण्यासाठी शेरडा गाई ते राऊस हाऊस मग ते आपल्या बदका कोंबड्या शेरडा तिथं आहेत. बाकीचं वनीकरण लोकांनी ते तोडून नेलं, तोडलं, ते मान्य होतं, ते कायदा आहे. पण मला काय म्हणायचं, ते कायद्यात बसतंय का नाही, ते कायदा तो कायदा ठरवण. तर मला काय म्हणायचं, ह्यो जो अन्याय केला महिलावरती, लहान मुलीवरती, तो ह्यो अन्यायाचा न्याय हे शेवगावच्या पोलीस स्टेशन पी ए साहेबांनी आणि माझे बीडचे एस पी साहेबांनी आणि Devendra Fadnavis नी ह्याची दखल घेऊन ह्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे सर.
Zee चोवीस तास.